शेतकऱ्यांसाठी आजचा हवामान अंदाज, पीक विमा, PM किसान, Namo शेतकरी तसेच शेती विश्वातील आजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. कायम पड क्षेत्राची नोंद ई-पीक पाहणीत घेण्याचे भूमिअभिलेख विभागाचे निर्देश. राज्यातील निव्वळ लागवडीखालील क्षेत्र रेकॉर्डवर येणार, जिल्हाधिकाऱ्यांना दिले शासनाने निर्देश. सातबारा उतार्यावर असलेले कायम पड अर्थात पेरणी अयोग्य असलेले क्षेत्र आता ई-पीक पाहणीच्या माध्यमातून रेकॉर्डवर येणार आहे. परिणामी सध्या एकूण लागवड क्षेत्रात असलेले हे क्षेत्र कमी केल्यास राज्यातील निव्वळ लागवडीखालील क्षेत्र स्पष्ट होणार आहे. आदिवासी शेतकऱ्यांना जमीन कंपन्यांना भाड्याने देता येणार, लवकरच कायदा आणणार, बावनकुळे यांची माहिती. महाराष्ट्रातील आदिवासी शेतकरी लवकरच आपली जमीन कृषी कामासाठी किंवा खनिज उत्खननासाठी थेट खाजगी कंपन्यांना भाड्याने देऊ शकतील. त्यामुळे त्यांना अतिरिक्त उत्पन्नाचे साधन उपलब्ध होईल, असे राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितले. 8 दिवसात 5 लाख हेक्टरवरील पिके नष्ट. मराठवाड्यात पावसाचा धुमाकूळ, 182 मंडळांमध्ये अतिवृष्टी. एसटी 17,450 पदांची कंत्राटी भरती, चालक व सहाय्यक पदासाठी प्रक्रिया राबवणार, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची माहिती. 2 ऑक्टोबरपासून निविदेला सुरुवात. कांद्याला भाव द्या, नाहीतर इच्छामरणाची परवानगी द्या, शेतकऱ्यांची मागणी. एरंडगावला रास्ता रोको करत भावना मांडल्या. कोयना धरण 100% भरले. महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशची चिंता मिटली. आतापर्यंत 164 TMC आवक. कोयना धरणाचे 4 दरवाजे 1 फुटांपर्यंत उघडले. सोयगाव तालुक्यातील जरंडी परिसरात ढगफुटीने होत्याचे नव्हते केले, पंचनामेही होईनात. संतप्त शेतकऱ्यांचा दगडावर डोके आपटण्याचा प्रयत्न, प्रशासनाने नुकसानीचे पंचनामे करण्याची शेतकऱ्यांची मागणी. रेणापूर तालुक्यात पावसामुळे 7,000 हेक्टरवरील ऊस आडवा, 6 कोटींचे नुकसान. ऊसात 2 फूट पाणी, भरपाईची मागणी. मराठवाड्याला अतिरिक्त 80 TMC पाणी देण्यासाठी 70,000 कोटींचा प्रकल्प, जलसंपदा मंत्री विखे यांची माहिती. 7 वर्षात प्रकल्प पूर्ण करण्याचे नियोजन. अतिवृष्टीग्रस्तांना 689 कोटींची मदत, मंत्री मकरंद जाधव यांची माहिती. अतिवृष्टी आणि पुरामुळे बाधित झालेल्या नांदेड, परभणी, सातारा आणि सांगली या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसानीपोटी आर्थिक मदतीच्या माध्यमातून 689 कोटी 52 लाख 61 हजार रुपयांच्या निधीस राज्य सरकारने मान्यता दिली. हायकोर्टाच्या दणक्यानंतर नागपूरच्या 248 शेतकऱ्यांना मिळणार कर्जमाफी. शासनाकडून संबंधित शेतकऱ्यांना 2017 मध्ये शासकीय कार्यक्रमात कर्जमाफीचे प्रमाणपत्र मिळाले, परंतु प्रत्यक्षात लाभ नाहीच. कर्नाटकातून मूग, उडीद आणि सूर्यफूल खरेदी करणार, केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांची माहिती. केंद्र सरकार किंमत आधार योजनेअंतर्गत कर्नाटकातून मूग, उडीद आणि सूर्यफूल तसेच भुईमूग आणि सोयाबीन खरेदी करेल.
सौर कृषी पंप योजनेच्या निकषात शेतकऱ्यांच्या मागणीप्रमाणे बदल होणार. देशात महावितरणच्या प्रथम क्रमांकाबद्दल मुख्यमंत्र्यांनी अभिनंदन केले. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या निकषात शेतकऱ्यांच्या मागणीप्रमाणे बदल करून मार्गदर्शक सूचना काढण्यात याव्यात, असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. संपूर्ण राज्यात सरसकट आघाडी होणार नाही, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची माहिती. स्थानिक पातळीवर निर्णयाचे अधिकार. वाशिम जिल्ह्यात 4 केंद्रांवर होणार आधारभूत कापूस खरेदी, 15 ऑक्टोबरपासून प्रारंभ. कपास किसान ॲपवर नोंदणी करणे बंधनकारक. आता AI mobile app उपलब्ध, कृषी विभागाचा पुढाकार, शेतकऱ्यांना शेती आणि नियोजनासाठी लाभ होणार. पेरूचे भाव गडगडले, शेतकऱ्यांचे गणित कोलमडले, पेरू उत्पादक शेतकरी आर्थिक संकटात. राहाता तालुक्यात पेरूचे भाव गडगडल्याने शेतकऱ्यांचा आर्थिकदृष्ट्या मोठा फटका बसलाय. खतांचा वाढलेला खर्च आणि बाजारभाव कमी झाल्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात. मालेगावी 11 गावांना जमीन मंजूर, तालुक्यातील गावठाणांचा विकास होणार, महसूल मंत्र्यांचा मोठा निर्णय. घरकुल योजनेचा निधी वाढवा, ग्रामीण लाभार्थ्यांची मागणी. अनेक बांधकाम अद्यापही अर्धवट स्थितीत. मालेगाव, उमराणे व येवल्यात आंदोलन, कांद्याचे दर कोसळल्याने शेतकऱ्यांचा संताप अनावर. उमराणे ट्रक पेटवण्याचा इशारा, तर येवला आणि नाशिक रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन. धाराशिव जिल्हा तातडीने ओला दुष्काळ जाहीर करा, आश्वासनांचा पाऊस पुरे, मदतीचा महापूर येऊ द्या, ओला दुष्काळ जाहीर करणे अनिवार्य आहे. शेती क्षेत्रासाठी 5,000 कोटी, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांची माहिती. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठातर्फे शिवार फेरी. कृषी यांत्रिकीकरण, आधुनिक तंत्रज्ञान व पाण्याचा सुयोग्य वापर याद्वारे शेती क्षेत्राच्या विकासासाठी नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प व कृषी समृद्धी योजनेत शासनाने मोठी तरतूद केली आहे. पंचनाम्याच्या निकषांमुळे भरपाई मिळण्यास अडचणी. ई-पीक पाहणी ॲपवर पिकांची नोंद करण्यासाठी 15 सप्टेंबरपर्यंतची मुदत होती, परंतु 15 सप्टेंबरच्या रात्रीनंतर झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेकांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. हिंगोली कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतकऱ्यांचा माल रस्त्यावर, व्यापाऱ्यांचा माल टीन शेडखाली. कधी बदलणार हिंगोली बाजार समितीचे चित्र? पावसात शेतकऱ्यांचा माल खराब होण्याचा धोका. घरकुल एकाच्या नावावर, मंजूर पैसे दुसऱ्याच्या अकाउंटला. धारूर पंचायत समितीत अनुदान वाटपात घोटाळा, चौकशीची मागणी. परंडातील शेतकऱ्यांना ओला दुष्काळामुळे मोठे नुकसान. साबळेवाडी पाझर तलाव फुटल्याने 150 एकर पिकांचे नुकसान. परंडा मतदारसंघामध्ये ओला दुष्काळ सदृश परिस्थिती असताना मात्र परंडा मतदारसंघाचे आमदार माजी मंत्री तानाजी सावंत, धनंजय सावंत किंवा मतदारसंघातील त्यांचे कार्यकर्ते नुकसान पाहणी करताना दिसत नसल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे.
शेतकऱ्यांनो, हताश होऊ नका, भरपाई लवकरच. यंदा पावसाच्या तडाख्यात राज्यात पिकांसह जमिनीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून नैसर्गिक संकटाच्या परिस्थितीत हताश होऊ नका असे सांगत नुकसानीचे पंचनामे करून लवकरच शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाणार आहे, अशी ग्वाही राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी शनिवारी दिली. वाशिम जिल्ह्यात हळदीचा बाजार तेजीत, हजारो क्विंटलची आवक, दरवाढीच्या प्रतीक्षेतील शेतकऱ्यांना फायदा. सध्या जिल्ह्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये प्रति क्विंटल 9,800 ते 11,350 रुपये इतका उच्चांकी दर मिळत असून शेतकऱ्यांचा उत्साह दुणावला आहे. गेल्या काही आठवड्यांपासून हळदीच्या दरात सातत्याने वाढ होत आहे. राज्यासह दक्षिण भारतातील मसाला बाजारपेठेत हळदीची मागणी वाढल्यामुळे दराला बळ मिळत असल्याचं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून शेअर करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.